बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर वणी रंभापूर बस थांब्याजवळ दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि ही भरधाव वेगातील कार समोर उभ्या असलेल्या मालवाहू वाहनाला पाठीमागून धडकली. या अपघातात कारमधील 2 जण जखमी झालेत. बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर वणी रंभापूर बस थांबाजवळ दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात कार चालकाचं नियंत्रण सुटलं आणि समोर उभ्या असलेल्या मालवाहू वाहनाला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात कारमधील 2 जण जखमी झाले. तर अपघातात वाहन उलटले. तर या अपघातात कारच्या समोरच्या भागाचं नुकसान झालं. सुदैवानं कारच्या एअरबॅग उघडल्यानं मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना मदत केली. तर बोरगाव मंजू पोलीस घटनेचा तपास करत आहेत.